नमस्कार, आज आपण खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी वेळामध्ये आजची आपण जी मिठाई बनवलेली आहे त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण पाहून घेऊया रेसिपी काय आहे ती. नमस्कार, आज आपण गौरी गणपती विशेष एक गोडाचा पदार्थ तयार करणार आहोत ब्रेडपासून. तो की करायला सोपा आहे आणि खायलाही खूपच असा चविष्ट आहे किंवा स्वादिष्ट आहे. तर आपण काय करूयात, अगोदर जे आहे ब्रेडच्या ज्या आहेत आपण साईडच्या कडा ज्या आहेत त्या कापून घेऊयात. खूप झटपट तयार होतात अगदी 2च मिनिटात आणि पटकन काहीतरी आपल्याला गोड तयार करून जर खायचं असेल किंवा देवाला नैवेद्यासाठी ठेवायचं असेल तर तुम्ही तेव्हा याचाही यूज करू शकता. हे असे साईडचे ब्रेडचे किनारे जे आहेत आपल्या काढून झाल्या की आपल्याला काय करायचं आहे, या ब्रेडचे जे आहेत असे मधोमध 4 भाग करायचे आहेत. असा मध्ये कट घ्यायचा आहे आणि मध्ये कट करून झाले की आपल्याला बर्फीप्रमाणे याचे असे एका साईडचे एका ब्रेडमध्ये 6 तुकडे होत आहेत. अगदी 3-4 ब्रेड तुमच्याकडे असतील तरी तुमची मिठाई जी आहे होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला जे आहे ब्रेडपासून बघा 6 भाग मिळालेले आहेत. याचप्रमाणे मी बाकीचेही तुकडे करून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे मी ब्रेडचे तुकडे करून घेतलेले आहेत. टोटल मी 5 ब्रेड यूज केले आहेत या ठिकाणी. पहा, 5 ब्रेडपासून एवढे पीसेस झालेले आहेत. या ठिकाणी पहा, मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि या गरम तेलामध्ये आपल्याला मोठ्या गॅसवरतीच हे जे आहे ब्रेडचे आपण केलेले तुकडे हे तळून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडनी खरपूस असे लाल होईपर्यंत त्याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. मोठ्याच गॅसवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, कारण तुम्ही मंद आचेवर कराल तर हे तेल पिऊन घेईल. त्याच्यामुळे मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे दोन्ही साईडने खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत रंग बदलीपर्यंत. हे पहा, तुम्ही पाहू शकता याचा कलर जो आहे किती फास्टमध्ये बघा बदलत आहे, कारण जो आपण जे तळत आहोत ते मोठ्या गॅसवरती तळत आहोत, छोट्या गॅसवरती नाही. त्यामुळे तर लालसर कलर झाला की आपण त्याला तेलाच्या बाहेर काढून घेणार आहोत. पाहू शकता ब्रेडचा कलर जो आहे पूर्णपणे बदललेला आहे. आता आपण यांना तेलाच्या बाहेर काढून घेऊयात आणि सेम याच प्रकारे मी बाकीचे पण ब्रेडचे जे तुकडे आहेत ते याचप्रमाणे तळून घेत आहे तेलामध्ये. सेम आपल्याला दुसरी पण बॅच जी आहे सेम त्याच प्रकारे तळून घ्यायची आहे कलर बदलेपर्यंत आणि मोठ्या गॅसवरती. हे पहा, झाले सगळे माझे तळून. हे पहा, तुम्ही तुपामध्ये पण तळू शकता किंवा अर्ध तेल आणि अर्ध तूप या प्रमाण घेतलं तर तुम्ही त्यातही तळू शकता. या ठिकाणी पहा, मी एक कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये बघा एक वाटी मी जे आहे पाणी घालत आहे. त्याच वाटीने पुन्हा एक वाटी साखर घालत आहे आणि 4 इलायची घालत आहे. आणि आपल्याला हे मिश्रण जे आहे आता ढवळून घ्यायचं आहे. साखर जी आहे आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे या पाण्यामध्ये.
याच्यामध्ये बघा मी चिमूटभर जे आहे थोडासा खायचा कलर टाकत आहे आणि हे सगळं मिश्रण जे आहे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी पाण्याचा वापर केला आहे, तुम्ही या ठिकाणी दूधही टाकू शकता. दुधानाही छान टेस्ट येते आणि अजून जे आहे मिठाई जी आपली छान लागते. गौरी गणपतीमध्ये तुम्ही हा गोडाचा पदार्थ म्हणून खाऊ शकता. खूप झटपट तयार होतो पहा आणि अगदी खूपच कमी साहित्यामध्ये तयार होतो. हे पहा आता ह्याला उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यानंतर फक्त आपल्याला 1 मिनिटभर आपल्याला हे शिजू द्यायचे आहे आणि 1 मिनिटानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. हे पहा मिश्रण असे चमच्यामध्ये घ्यायचं आणि हाताला जास्त चिकट लागलं की आपल्याला गॅस जो आहे बंद करायचा आहे. आता आपण एक एक करून याच्यामध्ये हे जे आहे सोडून देणार आहोत. खूप बघा इतकं मऊसूत बनतं हे आणि खूप छान लागतं बघा चवीला आणि झटपट तयार होणार. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. एक अर्धा तास फक्त आपल्याला हे असं ठेवून द्यायचं आहे आणि तुम्हाला जर वाटत असेल याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकावा, काजू बदाम, तर तुम्ही टाकू शकता आणि अर्धा तास असं ठेवल्यानंतर तुम्ही खायला लगेच घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे ते आणि चवीला पण तेवढं छान लागतं आणि इतकं मऊ मऊ मस्त लागतं. हे पहा अर्धा तासाने तुम्ही पाहू शकता आपला पाक जो आहे तो ब्रेडने सगळा शोषून घेतलेला आहे पहा आणि मस्त अशी लबलबीत आपली मिठाई तयार आहे.
हे पहा आपली क्रंची अशी मिठाई तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागते, बनतेही झटपट आणि तेही कमी साहित्यात. आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत देखील शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन देखील दाबा.